यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अनिल दादा भोईर यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संध्याकाळी आहे सगळ्यांना पार्टी. संदीप शेठ डोण्याच्या इथं माझा झाला वीस तारखेला. वलवा वलवा गाड्या वलवा. महत्वपूर्ण गाडी बघा पळण्यासाठी सज्ज आहे. चार नामांकित बैल पळणार आहेत, लक्ष द्या. उजवीला सुंदर गाडी पळणार आहे स्वर्गीय पंढरशेठ जगन्नाथ फडके वेगर पनवेलकर दादा सरकार अर्जुन सोबत कुठारी पनवेलकरांचा सोन्या आहे. इकडे देखील डावीनं सुंदर गाडी पळणारे क्रिशा महेश शेठ पटेल तडाली भिवंडीकरांची भवानी, त्याच्यासोबत स्वर्गीय किशोरानंदा पाटील आनंदनगर बोनवली व कुमार विराज प्रवीण शेठ पाटील आनंदनगर बोनवलीकरांचा पोलीस राव. नामदेव भंडारी आपण मिलिंद शेठच्या इकडे इकडे बोलू का? संपर्क साधा आपण मिलिंद शेठची. मॅनेजर नामदेव भंडारी, नामदेव एंटरप्राइजेस.
गाडी सुटण्यासाठी सज्ज.
तिकडे आकाश शेठ आणि मिलिंद शेठ वाट बघतात आपली. हो मॅनेजर चला. यवन जोडी आकाश शेठ राऊत आणि मिलिंद शेठ पाटील. आणि गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे.
सुंदर गाडी पळते उजवीनं दादा सरकार अर्जुन सोबत खुटारीकरांचा सुने.
इकडे पोलीस राव सोबत भवानी पळते.
सुंदर गाडी पळते आणि अखेर
आणि निर्वाद वर्चस्व.
निर्वाद वर्चस्व. गती आता आलेला शर्यतीमध्ये डावी सर्व धन्यवाद. सुपर फास्ट गाडी पाहिली बघा मैदानात. क्रिशा महेश शेठ पाटील ताडाली भिवंडीकरांची भवानी पाली आणि त्याच्यासोबत स्वर्गीय किशोरानंद पाटील व विराज प्रवीण शेठ पाटील आनंदनगर बोनवलीकरांचा पोलीस राव.